गृहनिर्माण संस्थेतील वृद्धाच्या मालकीचे असलेले दोन प्लॉट बनावट कागदपत्रांच्या आधारे डमी व्यक्तीला उभे करून खरेदी करण्याचा प्रकार मजरेवाडी येथे उघडकीस आला आहे. हा प्रकार सन 2011च्या कालावधीत घडला असून शनिवारी 23 ऑगस्ट रोजी रात्री फसवणुकीचा गुन्हा नोंदला आहे. या प्रकरणी जागेचा मालक रावळनाथ शिवराम तेंडपुकर वय 91, राहणार आर्शिन अपार्टमेंट, मोदी, Solapur यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. गौरीशंकर रामचंद्र चौघुले वय 33, राहणार सुभाषनगर, Solapur असे गुन्हा नोंदलेल्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणी BNS 316(1)(3), 318(1)(4), 336(1) व 3 अन्वये गुन्हा नोंद केला आहे. यातील नमूद आरोपीने मजरेवाडी येथील सर्वे नंबर 253/1ब मधील नियोजित सत्यसाई नगर गृहनिर्माण संस्था Solapur मधील प्लॉट नंबर 274 व 286 या दोन प्लॉटवर फिर्यादीचे नाव काढून त्या जागी डमी व्यक्ती उभा केला. फिर्यादीची बनावट सही करून कब्जा पावती व करारपत्र तयार केले. महानगरपालिका मिळतीसाठी नोंद केली. यात नमूद आरोपीने 5 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचे म्हटले आहे. अधिक तपास फौजदार वाघमारे करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.